न्यायमूर्ती संजीव खन्ना आणि न्यायमूर्ती दीपांकर दत्ता यांच्या खंडपीठासमोर ईव्हीएम व्हॅटच्या याचिकेवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. आज झालेल्या सुनावणीनंतरही न्यायालयाने निकाल राखून ठेवला. तर सर्वोच्च न्यायालय पुढील काही दिवसात याबाबत निकाल देणार असल्याची माहिती दिली आहे. यापूर्वी न्यायालयाने अठरा एप्रिल रोजी याचिकेवर निकाल राखून ठेवला होता. यावेळी न्यायालयाने मायक्रो कंट्रोलर कंट्रोलिंग युनिटमध्ये असते का की ईव्हीएममध्ये, सिम्बल लेबल युनिट किती आहे, चिप कुठे असते, ईव्हीएम आणि व्हॅट मतदानानंतर सील करण्यात येते का, असे सवाल न्यायालयाने निवडणूक आयोगाला विचारले. दरम्यान ईव्हीएम व्हॅटच्या वापरासंबंधी न्यायालयात याचिका आणि अर्ज दाखल करण्यात आले जात आहे. आज या याचिकांवर सर्वोच्च न्यायालय दोन्ही बाजूच्या युक्तिवादानंतर निवडणूक आयोगाला उत्तर दाखल करण्यासाठी वेळ दिला होता. त्यानुसार निवडणूक आयोगाने आपले उत्तर दिलं आहे. परंतु या प्रकरणात न्यायालयाने निकाल राखून ठेवला आहे.